नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल त्रिंबके, श्री फर्टिलिटी आणि त्रिंबके हॉस्पिटल येथे इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट म्हणून काम करते. आई बाबा होणे हे प्रत्येकाचे स्वप्न असते, परंतु कधीकधी या आई बाबा होण्याच्या मार्गामध्ये बऱ्याच अडचणी असतात आणि हे स्वप्न पूर्ण होत नाही. पण चांगली बातमी अशी आहे की इन्फर्टिलिटीच्या क्षेत्रामध्ये टेक्नॉलॉजीने खूप प्रगती केलेली आहे आणि ह्याच ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा आणि औषधोपचार शैलीचा अ, फायदा त्र्यंबके हॉस्पिटलमधून आज मिळणार आहे. जर तुम्ही गर्भधारणेसाठी प्रयत्न करत असाल आणि यश येत नसेल तर आशा सोडू नका. लवकर निदान, योग्य उपचार, तज्ज्ञांची काळजी, मार्गदर्शन आणि पर्सनलाइज काउन्सिलिंग या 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 सर्व गोष्टींनी आणि ॲडव्हान्स इन्फर्टिलिटी ट्रीटमेंट्सनी आपण हे स्वप्न तुमचे साकार करू शकतो. एक मार्च आणि दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री फर्टिलिटी आणि त्र्यंबके हॉस्पिटलच्या वतीने वंध्यत्व चिकित्सा कॅम्प आयोजित केलेला आहे. तर चला, एक पाऊल पुढे टाकूया तुमच्या आईबाबा होण्याच्या स्वप्नपूर्तीकडे.